आप देख रहे हैं times 24 news.
Chandrapur शहर पोलीस स्टेशनची कामगिरी. वार्ताहर RV Meshram. दिनांक 28/9/2025 रोजी सपोनी राजेंद्र एल सोनवणे, पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर हे पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे हजर असताना त्यांना मुखबीरद्वारे गोपनीय माहिती मिळाली की अटल बिहारी गार्डनजवळ बाऊपेठ वार्ड येथे आरोपी इसमनामे हरिपप्पू गोस्वामी, वय 19 वर्ष, राहणार सोनामाता मंदिर मागे, बाऊपेठ वार्ड, चंद्रपूर हा धारदार हत्यार घेऊन परिसरात दहशत पसरविण्याच्या उद्देशाने फिरत आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टाफसह जाऊन नमूद आरोपीच्या राहत्या घराची पंचासमक्ष घरझडती घेतली असता त्यांचे राहते घरातील लाकडी पलंगाचे आत एका प्लास्टिक पिशवीत गुंडाळून ठेवलेली तीन लोखंडी धारदार हत्यारे, अनुक्रमे क्रमांक 1 लोखंडी धारदार तलवार, किंमत अंदाजे 3000 रुपये, 2 एक धारदार लोखंडी कोयता, किंमत अंदाजे 1000 रुपये, क्रमांक 3 एक धारदार पात्याचा चाकू, किंमत अंदाजे 1000 रुपये असा एकूण किंमत 5000 रुपयाचा माल मिळून आला. अशा फिर्यादीचे लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे अपराध क्रमांक 714/25, कलम 4/25 भारतीय शस्त्र अधिनियमप्रमाणे नोंद करण्यात आला आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, सहाय्यक चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव, सहाय्यक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके, चंद्रपूर शहर, सपोनी राजेंद्र सोनवणे, प उपनी दत्तात्रय कोलटे, प उपनी विलास निकोडे, पोहवा लक्ष्मण रामटेके, संजय धोटे, सचिन बोरकर, जावेद सिद्दीकी, निकेश ढेंगे, मपोहवा भावना रामटेके, नापोह कपूरचंद खरवार, पोह रुपेश पराते, योगेश पिदुरकर, निलेश ढोक, विक्रम मेश्राम, प्रफुल भैसारे, मपोह सारिका गोरकार, दीपिका झिंगरे यांनी केलेली आहे.